Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, ही एक अशी वस्तू आहे किंवा ही एक गोष्ट आहे जी आपल्याला आपल्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि आपली मनोकामना आपल्याला बोलून ती वस्तू टाकायची आहे. तर ती कशी टाकायची, काय टाकायची याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दिवा हा आपल्याला आणि आपल्या परमात्म्याला एक कुठेतरी जोडत असतो आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दिव्याशिवाय आपली कुठलीही सेवा ही फळ जात नाही. आपला प्रत्येक सेवा करण्या अगोदर आपल्याला दिवा लावणं हे तितकंच गरजेचं असतं, तरच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत असतं. तर हा दिव्याचाच आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय आहे, तर आपल्याला आपल्या हातामध्ये गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या गुलाबाच्या पाकळ्यांना आपली जी काही इच्छा असेल तुमची, पण एकच इच्छा सांगायची हे लक्षात घ्या. तर ती इच्छा आपल्याला स्पष्टपणे सांगायची आहे त्या गुलाबाच्या पाकळ्यांना आणि त्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. तुम्ही जो कुठला दिवा देवासमोर लावता, तेलाचा लावू, तुपाचा लावू, तिळाचं तेल घेतलं तर अतिशय उत्तम आहे. तिळाचं तेल घ्या आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला त्या पाकळ्या या टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्याला ही आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय आहे आणि साधा सोपा उपाय आहे. तर ही तुम्ही कुठलीही अशक्य इच्छा, तुमची कितीही अशक्य इच्छा असली तरी देखील या गोष्टीमुळे, या उपायामुळे आपल्याला नक्की पूर्ण होत असते, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर एवढंच काय, तर समजा आपल्या दिव्याचे आपल्याला अनेक उपाय करता येतात. हे बघा, आपल्या घरी आपल्याला 2 वेळेस दिवा लागलाच गेला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोनही वेळेस. असं नाही की मग एक दिवस लावला आणि मग नंतर 2 दिवसांनी लावला, असं चालत नाही. हे बघा, आपल्या सकाळ आणि संध्याकाळ दोनही वेळेला आपल्या घरी दिवे हे लागलेच पाहिजे, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावा, जर तुम्ही एक कमीत कमी एक वेळेस तरी तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा आणि तेलाचा सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. पण ते दिवा आपल्याला एकत्र लावायचा नाही आहे, तेलाचा आणि तुपाचा. तुम्ही वेगवेगळे दिवे लावू शकता, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला दिवे लावायचे आहे. त्याचबरोबर दिव्याचे अनेक असे उपाय आहेत. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी खूप वाटते आहे, तुम्हाला नकारात्मकता वाटते आहे, तर तुम्ही दिव्यामध्ये कापूरची वडी तुम्ही टाकू शकता. तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तर अतिशय उत्तम आहे, पण नाही आहे तुमच्याकडे तो, तर जो कुठला कापूर तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता. अशी तुम्ही कापूरची वडी त्या दिव्यामध्ये टाकून लावला दिवा तर ते आपले घरामध्ये सकारात्मक ऊर्जा हा पसरवत असतो आणि निगेटिव्हिटी असते, जे काही दोष असतात आपल्या घरातले, नकारात्मकता असतात, ती संपूर्ण नष्ट होत असते असा दिवा लावल्यामुळे. त्याचबरोबर तुम्ही शुक्रवारी किंवा गुरुवारी किंवा मंगळवारी असे जे माता लक्ष्मीचे वार आहेत, तर देवीचे वार आपण ज्यांना म्हणतो, तर या दिवशी तुम्ही दिव्यामध्ये लवंग टाकू शकतात, इलायची टाकू शकतात. तर तुम्ही या दिवशी दिव्यामध्ये लवंग आणि वेलदोडा, इलायची आपण ज्याला म्हणतो ते टाकलं तर माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. पण ते टाकताना लवंग हा अखंड पाहिजे, म्हणजे परिपूर्ण पाहिजे, तो तुटलेला फुटलेला नाही पाहिजे. काही वेळेस त्या लवंगाचं पूर्ण फूल नसतं किंवा ते तुटलेलं असतं, अशा प्रकारे नाही पाहिजे. ते परिपूर्ण लवंग आपल्याला पाहिजे आणि तो आपल्याला टाकायचा आहे. आणि इलायची पण हिरवी असते बघा, ती जी आपण पूजेमध्ये त्याचा वापर करत असतो, जी परिपूर्ण असते, तर ती इलायची आपल्याला टाकायची आहे. ह्या प्रयोग केल्याने आपल्या घरामधली जी काही दोष आहेत ते नष्ट होतात आणि माता लक्ष्मीला हा असा दिवा लावल्यामुळे आपल्या घराकडे आकर्षित होत असते माता लक्ष्मी. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की इलायची आणि लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे आपण अशा प्रकारे देखील उपाय करू शकता. तर असे हे अनेक उपाय आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही जर रोगी असेल तुमच्या घरामध्ये, आजारी असेल, भरपूर दिवसापासून तो बरा होतच नसेल किंवा त्याचा आजार पण ठीक होत नसेल, तर तुम्ही अशा व्यक्तीच्या रूममध्ये सुद्धा जर कापूरची वडी टाकून दिवा लावला तर तो व्यक्ती हा आजारातून लवकरात लवकर बरा होत असतो. तर हे असे छोटे छोटे पण अतिशय प्रभावी असे उपाय आहेत जे आपण दिव्यासोबत करू शकतो. तर ही अशी दिव्याबद्दल तुम्हाला छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल.
असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.